अगदी 10 मिनिटात बनणारे हे अगदी सोपे नारळाचे लाडू आपण करणार आहे. त्याच्याकरता मी घेतला आहे 2 वाटी खोबऱ्याचं किस, सुक्कं खोबऱ्याचं किस आहे, आणि 1 वाटी साखर, 3 ते 4 इलायची. आणि हे चांगलं मिक्सरला फिरून घ्यायचं, म्हणजे छान फाईन पावडर होतो आणि आपले लाडू छान होतात. हे बघा, आपण आपल्याला खोबरं आणि साखर हे असं ग्राइंड करून घेतलेलं आहे. असं फाईन पावडर होतो बघा छान. ते बाउलमध्ये काढणार आहे आपण. आपल्याला ना गॅस पेटवायची पण गरज नाही, अगदी सोप्या पद्धतीने आणि एकदम कमी याच्यामध्ये 2 वस्तूपासून आपले हे नारळाचे लाडू तयार होतात. त्याच्याकरता आपण हे मिक्सरमध्ये फिरून घेतलेलं आहे. आता या मिश्रणामध्ये आपण थोडंसं साजूक तूप टाकणार आहे, अर्धा चम्मच, जास्त नाही टाकायचं, अर्धा चम्मच टाकायचं. हे दूध घेतलेलं आहे 1 वाटी, पण हे सगळं नाही टाकायचं, हे आपल्याला लागेल तसं थोडं थोडं करून टाकायचं आणि हे मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचं. बघा, मी सगळं नाही टाकत आहे, चम्मचने हळूहळू थोडं थोडं टाकते असं. या मिश्रणाला चम्मचने करण्यापेक्षा हाताने करायचं, याच्याने आपल्याला लाडूचं टेक्स्चर माहिती पडते की दूध घालायचं का नाही. चम्मचने जास्त कमी झालं तर मग आपलं मिश्रण हे पातळ होते. बघा, हे असं झालंय. बघा, 1 वाटी दूध घेतलं होतं, हे मी सगळं नाही घातलं, चम्मचने थोडं थोडं करून घातलेलं आहे. अजून थोडंसं घालू बघा, थोडं थोडं करून घालायचं गरज असली तर. आणि जर का हे तुमचं पातळ झालं तर तुम्ही याच्यात ना खोबऱ्याचा किस घालू शकतात. ते खोबऱ्याचा किस घातल्याने ना हे बॅटर व्यवस्थित आपल्या लाडूचा तयार होते. जर का तुमच्या हाताने हे पातळ झालं ना तर तुम्ही बघा, हे आपलं लाडूचं मिश्रण तयार झालेलं आहे. बघा, असं असं करून बघायचं, असं झालं म्हणजे आपलं लाडूचं मिश्रण रेडी झालेलं आहे. आता आपण याचे लाडू वळून घेऊ. आणि बघा, 1 वाटी दुधातून मी सगळं दूध नाही घेतलेलं आहे, थोडंसंच घेतलेलं आहे, थोडं थोडं करून वापरायचं दूध. एवढं माझं दूध शिल्लक राहिलेलं म्हणजे अर्धा वाटी लागलं. बघा, हे आपले लाडू तयार आहे. आपण आता याच्यात टाकणार आहे. आपल्या खोबऱ्याच्या किस म्हणजे असं वरतून थोडंसं लावायचं म्हणजे आपले लाडू छान दिसतात.
तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ड्रायफ्रुट्सने गार्निश करू शकता, पण तसं काही गरज नसते आपल्या हो या लाडूंना तशी काही गरज नसते. असेच खायला खूप टेस्टी असतात हे, खायला खूप चविष्ट असतात आणि तोंडात टाकताच विरघळतात. आणि हे लाडू बनवायला दोन वस्तूपासून छान तयार होतात आणि 10 मिनिटात तयार होतात अगदी. मी हे लाडू साधारणतः 4 लोकांच्या हिशोबाने बनवले आहे, कारण आमच्या घरात गोड कोणी खात नाही. पण सण म्हटला म्हणजे काहीतरी घरातली हेल्दी आणि पौष्टिक लाडू कमी टायमात लवकर बनणारे, तोंडात टाकताच विरघळणारे आणि याच्यातनं काही बाहेरच्या सारखं मिलावट नसते, त्याच्याकरता मी घरात बनवलेले आहे. आता बाहेर एवढं मिलावट चालू आहे ना, भरपूर भेसळ चालू आहे.
चला मित्रांनो, आपले हे लाडू रेडी झालेले आहेत. बघा किती मस्त झालेत. अगदी 10 मिनिटात व तोंडात जाऊन विरघळणारे हे आपले खोबऱ्याचे लाडू रेडी झालेले आहेत. तुम्ही बघू शकतात किती मस्त आहे. हे बघा, वाव. मित्रांनो, मला तर खूप आवडलं. तुम्ही पण ट्राय करा, बनवून बघा. आवडलं असेल तर नक्की कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा.